नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल विद्याज रंगोलीमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण दिवाळीसाठी दिव्याची अत्यंत सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत मैत्रिणींनो, जी तुम्हाला सहज अशी काढता येईल. सोपी पण दिसायला तितकीच आकर्षक अशी रांगोळी आहे. बघा, आपल्याला असा दिवा काढून घ्यायचा आहे, काहीही अवघड नाहीये. मी जसं दाखवलं तशा तुम्हाला रेषा मारायच्या आहे मैत्रिणींनो. नंतर आपल्याला त्यालाच अटॅच करून आपल्याला कमळाचं फूल काढायचं आहे, म्हणून मी इथे दोन दोन पाकळ्या कमळाच्या काढून घेतलेल्या आहे. आता मध्ये जे आपल्याला रिकामी जागा दिसते तिथे आपल्याला पानं काढून घ्यायची आहे कमळाची. तर अशी दोन पाने मी इथे काढून घेतलेली आहे आणि दिव्यामध्ये आंबा कलर आता भरून घेत आहे. तर चला आपण आंबा कलर भरून घेऊ. आता आंबा कलर आपला भरून झालेला आहे आणि दिव्याची जी वात आहे तिच्यामध्ये येलो कलर मी भरून घेतलेला आहे आणि कमळाच्या फुलामध्ये रेड कलर आता सध्या मी भरून घेतलेला आहे. बघा किती आता सुंदर दिसायला लागली ना आपली रांगोळी मैत्रिणींनो. झटपट होणारी आणि तितकीच सुंदर अशी रांगोळी आहे. तुम्हाला काढल्यावरती कळेलच की किती सुंदर अशी दिसते. बघा आणि नक्की काढा मैत्रिणींनो, सणांना काढण्यासारखी अशी सुंदर आपण ती सोपी रांगोळी आहे. ज्या माझ्या माता भगिनींना माझ्यासारख्या जास्त रांगोळ्या जमत नाही त्यांच्यासाठी ही रांगोळी अत्यंत सोपी आणि सुंदर रांगोळी आहे. बघा, असा रेड कलर मी आता कमळाच्या फुलामध्ये भरून घेतलेला आहे. आता पानांमध्ये हिरवा कलर आपल्याला भरायचा आहे आणि तो आपण तुम्ही डार्क हिरवा, मी डार्क हिरवा भरला, तुम्ही फेंट ग्रीनही भरू शकता, पॅरोट कलर, आणि डार्कही भरू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुमच्या आवडीप्रमाणे भरायचं आहे. आणि त्याच्याच खाली मी असा तुऱ्यासारखं जे असतं ते काढून घेतलेलं आहे, पाच रेषा मारून तसं आपल्याला काढायचं आहे, म्हणजे आपली रांगोळी आणखी उठावदार अशी दिसेल. आता पानांना तिथे मी शेडिंग करून घेतलेली आहे, त्याच्यावरती मी पॅरोट कलर टाकलेला आहे, म्हणजे अत्यंत सुंदर दिसेल. बघा, शेडिंगने आपल्या रांगोळी आणखी सा सुंदर दिसते. आणि कमळाचं फूल जिथे आहे तिथे मी राणी कलर टाकून घेतलेला आहे, म्हणजे उठावदार अशी रांगोळी दिसते. शेडिंगने कधीही रांगोळी उठावदार दिसते. दोन कलर एकत्र मॅच केले की रांगोळी ही आणखी आकर्षक असे दिसत असते. आणि आता दिव्याची जी वात आहे त्याच्यावरती पॅरोट कलर मी टाकून घेतलेला आहे. आणि जी दिव्याची वात आहे मैत्रिणींनो, तिथे मी अशा रेषा काढून घेतलेल्या आहे, म्हणजे आपला दिवा बघा अट्रॅक्टिव्ह असा दिसत आहे. आता पानांमध्ये आपल्याला रेषा काढून घ्यायच्या आहे. आणि मी आंबा कलरने थोडी शेडिंग केलेली आहे आणि कमळाच्या फुलांना अशा त्याच्या टोकांना असे मी डॉट डॉट दिलेले आहे. आता दिव्याच्या बाजूला असं गोलाकार आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आप-, मी डार्क ब्ल्यू कलर भरलेला आहे. बघा, तुम्हाला जर ग्रीन आवडत असेल किंवा दुसरा चांगला वाटत असेल येल्लो कलर किंवा आंबा कलरही तुम्ही भरू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे आहे मैत्रिणींनो, ज्याने आपल्या रांगोळी आणखी उठावदार दिसेल. आणि त्याच्या आजूबाजूला आपण डिझाईन काढून घेणार आहोत. बघा, अशी रांगोळी आपण आता काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक, अ, मी सोडून असं एक एक व्हाईट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पूर्ण व्हाईट आवडत असेल तर तसंही करू शकता मैत्रिणींनो तुम्ही. मी एक पाकळी सोडून दुसरं मी व्हाईट व्हाईट केलेलं आहे. बघा, व्हाईट कलरने भरलेलं आहे आणि दुसरं मी येलो कलर भरत आहे.
आता मी दिव्यांना अशी एक रेष मारून घेतलेली आहे मध्ये आणि डॉट डॉट मारलेले आहे. बघा किती सुंदर आपली रांगोळी तयार झालेली आहे ना मैत्रिणींनो. अशी रांगोळी तुम्हाला जरूर काढायची आहे मैत्रिणींनो आणि दिवाळीची शोभा वाढवायची आहे. जर तुम्हाला रांगोळी थोडीही आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.